सोलापूर जिल्ह्यात लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढला असून एका महिन्यात तेहतीस जनावरांचा मृत्यू झाला आहे जिल्हा प्रशासनाकडून लसीकरण आणि स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे सोलापूर जिल्ह्यात लंपी त्वचा पशुधनावर गंभीर परिणाम केला असून मागील महिन्यात पंधराशे चव्वेचाळीस जनावरांना या आजाराची लागण झाली त्यापैकी ते तेहतीस जनावरांचा मृत्यू झाला माळशिरस आणि माढा तालुक्यात हा प्रादुर्भाव अधिक आहे तर अकराशे आठ जनावरे बरी झाली आणि चारशे तीन जनावरांवर उपचार सुरू आहेत जिल्हा परिषदेने स्वनिधीतून पंधरा लाख रुपयांची लंपी प्रतिबंधक लस खरेदी केली आहे प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांनी पशुपालकांना लसीकरण आणि गोठ्याची स्वच्छता राखण्याचे आवाहन केले आहे यामुळे या, या संसर्गजन्य आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत सोलापूर जिल्हापर्यंत जिल्हा आतापर्यंत जवळपास पंधराशे जनावरांच्या लंपी ह्याच्यावर झाला होता त्याच्यामध्ये जवळपास अकराशे आठ असं जनावर बरं झालेत आणि जवळपास तेहतीस डेथ झालेत आणि तीन चारशे आता सध्या लंपीच्या आजारामध्ये आहेत पूर्ण जिल्हाभरात एक सोलापूर जिल्हा नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषणा करण्यात आली आहे माझ्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना आणि सर्व ग्रामीण भागात जे लोक आहेत त्यांना सर्वांना आवाहन आहे की सर्व जनावरांना आजारीचे जे वॅक्सिन आहे त्या वॅक्सिन घेण्यात यावी आणि तसेही कुठल्याही बाजारपेठात बाजारमध्ये विक्री किंवा खरेदी करताना त्या सदरच्या जनावरांच्या अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन लसीकरण झालं की नाही ते थोडंसं तपासून घेण्यात यावी जेणेकरून हे सगळं बोन डिसिसेस असल्या कारणाने लंपीच्या आजारी आणखीन पसरत पसरू नये त्याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी सर्व ग्रामीण भागाचे सर्व लोकांना माझं आवाहन हेच राहणार की आपल्या आजूबाजूत आणि आपल्या घरात जवळ स्वच्छता ठेवण्यात यावी जेणेकरून हे वे वेक्टरबोन डिसीज लंपी जे आजार आहे ते अं आं, आणखीन जनावरांमध्ये पसरू नये त्याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावा धन्यवाद सर सोलापूर जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात जे आहे ते लंपीचं प्रमाण जास्त सोलापूर जिल्ह्यात सर्वात पहिला मालशिरस तालुक्यामध्ये जास्त जनावरांवर लंपीचा आजार झाला होता आता सध्या ते दहा ते बारा आठवडा झाला कारणाने आता डिक्लाइनिंग स्टेजला आहे <laughs> आणखीन बाकी तालुक्यामध्ये पण स्पोऱिक इव्हेंट्स आहे म्हणजे एक दोन एक दोन जनावर असा आजारी पडतोय परंतु सर्वात जास्त मालशिरस तालुक्यामध्ये होता ते पण आता कमी होण्याच्या स्टेजवर आहे तर या मध्ये अनेक धार्मिक महोत्सव असतात ज्या ठिकाणी जातात बैलगाडी आणि आणखीन जे काही धार्मिक उत्सव वगैरे होणार आहे त्याच्यामध्ये पण सहभागी होणार आहे सर्व लोकांना आणि त्यांच्या जनावरांना सर्वात आधी अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन करून घ्यावी हे माझी सर्वांना विनंती आहे जेणेकरून हे डिसीज आणि आजार जे आहे ते आपण कंट्रोल करू शकतो